अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळामार्फत विविध योजनेच्या लाभासाठी बँकांनी कर्जमंजुरीचे प्रस्ताव तात्काळ मार्गी लावावेत, असे निर्देश अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळाचे अध्यक्ष मंत्री नरेंद्र अण्णासाहेब पाटील यांनी दिले. ते मंठा येथे प्रसारमाध्यमांशी बोलत होते. यावेळी उपस्थित तरुणांशी नरेंद्र पाटील यांनी संवाद साधला.
आज जालना जिल्ह्याचे अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या योजनेअंतर्गत आढावा बैठक घेतली. या बैठकीमध्ये साधारण जिल्ह्यामध्ये अपेक्षित असणारं चांगलं काम हे राष्ट्रीयकृत बँकेने केलं नाही हे दिसून आलेलं आहे. आपले आदरणीय कलेक्टर साहेबांनी या बैठकीमध्ये खूप चांगला प्रतिसाद दिला, चर्चेमध्ये ते सहभागी झाले आणि त्यांनीही या ठिकाणी सूचना केल्या राष्ट्रीयकृत बँकांना की ज्या मराठा समाजाच्या तरुणांनी राष्ट्रीयकृत बँकांकडे कर्जासाठी मागणी केलेली आहे त्यांची प्रकरण ताबडतोब त्या ठिकाणी निकालीस लावावी. आज एकंदर चर्चेमध्ये या जिल्ह्यामध्ये एक साधारण 5-10 हजार लाभार्थी वाढले पाहिजेत अशा प्रकारचं काम पुढच्या येणाऱ्या काही दिवसामध्ये ते आम्ही करणार आहोत. आज मंठा तालुक्यामध्ये म्हणजे परभणीला जात असताना मंठा तालुक्यामध्ये तरुणांनाही भेटण्याची वेळ मिळाली. तरुणांनीही राष्ट्रीयकृत बँकांकडनं योग्य प्रतिसाद दिला नाही आणि त्याच्याबद्दलची खंत व्यक्त केली. पण मी आश्वासित करतो आमच्या मराठा बांधवांना की आपण सर्वजणांनी मिळून एक काम करू आणि आमच्या तालुक्या स्तरावरचा जो महामंडळाचा समन्वयक आहे तो या तालुक्याला दर आठवड्याला येईल, तो या ठिकाणी तरुणांच्या
मंठा येथे परभणी दौऱ्यानिमित्त नियोजित भेटीदरम्यान ते बोलत होते. युवकांना उद्योग व्यवसाय सुरू करण्यासाठी वैयक्तिक कर्ज व्याज परतावा योजना व गटप्रकल्प व्याज परतावा योजना राबवण्यात येते. शासनाच्या महत्त्वाकांक्षी योजना आहेत. योग्य लाभार्थ्यांना या योजनेचा लाभ मिळण्यासाठी विलंब करू नये. त्याचबरोबर प्रस्तावात त्रुटी असतील तर त्याचे तात्काळ निराकरण करून घ्यावे. विनाकारण प्रस्ताव प्रलंबित ठेवू नयेत. तसेच खाजगी व कोऑपरेटिव्ह बँकेचे काम चांगले असून राष्ट्रीय बँकांनी गांभीर्यपूर्वक लक्ष देऊन प्रलंबित व नवीन प्रकरणे तात्काळ मार्गी लावावीत, अशा सूचना जिल्ह्यातील आढावा बैठकीमध्ये संबंधित बँक अधिकाऱ्यांना केल्या असल्याची माहिती त्यांनी दिली. राष्ट्रीयकृत बँका कर्ज वाटपामध्ये उदासीन दिसत आहेत, त्यामुळे यापुढे बँकांनी जर कर्ज नाकारले तर त्याविषयी खुलासा देखील त्यांना सादर करावा लागणार असल्याचे सांगितले.